तर जय महाराष्ट्र भावानो, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असेल, कारण आज आपण करणार आहोत मराठी कॉमेंट्री. आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. जर ह्या व्हिडिओवर जर तुमचा चांगला रिस्पॉन्स आला तर आपण असे अजून व्हिडिओ बनवू. तर बोलण्याच्या नादामध्ये आपली लँड हुकली, आपल्याला लवकरात लवकर गन पाहिजे. तर चला, आपल्याला यू एम पी ते भेटलेली आता. आता फक्त बांधा दिसू द्या, बांध्याचा धुपाना ठसका संगच वाजवू आपण. तर पुढं आहे बांधा, एक दोन तीन, तीन टप्पूत बांधा डाऊन, निखूळ बॉडी बॉडी हाणलेली आहे. तर याला फिनिश घेऊन टाकू लवकरच. तर पुढं पण बंदी असू शकते, अजून पुष्टेप तर यायला लागल्यात पुढून. अरे बापरे, काय किलचोर गेली. अरे अरे इकडून मारले यानं. अरे बापरे, लय तगडं डॅमेज दिलं, थोड्याशा वाचलो मित्रांनो. चला, हे पण बांधा डाऊन झाला आता. अरे याचा मित्र आसपासच असू शकतोय. तर मित्रांनो, आपण आलो आहोत भीमाशक्तीवर. आता इथं आपल्याला फक्त बंदे पाहिजेत, आपल्याकडे आगी. अरे यार, पुढं बांधाय, चला याला मारू पहिले. अरे रे, लय नुबडा बांधाय, पण याला हेडशॉट बसन. चला डाऊन अखेर का. यार इथं लय मोठी बंदी आलेली, दोन स्क्वॉड तर असते ना तिथं. अरे अरे किल चोरली यार मित्रांनो, जाऊ द्या मित्रांनो, ती किल पण अजून इथं बंदी इथे बघा, हे एक बांधा इथं. अरे लय पडली यार कुठून आणि काय, जाऊ दे, इथून सटकू आपण, सगळ्यात पहिले इथून पळू आपण, पण इथं मेडी मारू. अरे इथं पुढे एक बांधा आहे, इथं पहिले पळून मेडी मारण्यात भलाई आपली, नाही तर आपण खतम इथंच. आणि कधी कधी माघार घेण्यात बी भलाई असते मित्रांनो आपली. आणि तितक्यातच माझ्याकडे होती सिंगल वेक्टर, तुम्हाला तर माहिती सिंगल वेक्टर चलत नाही मित्रांनो. इथं अजून काही बांध्याचा पुष्टी प्यायला लागल्यात. पहिले तर बाहेर जाऊ आपण, वाल नाही आपल्याकडे, हे पुढं बांधा आहे काही. अरे याला मारू पहिले. अरे एक किडी एक किडी मेला नाही, हा मेला. असं थोडा नुबडा बांधा होता. चला मित्रांनो, याला तर मारला, आता याचा बांधा ही जवळपासच असेल आपल्या. मला तर वाटतं याला पहिले फिनिशच घेऊन टाकावं, कारण की कावा पण डिमित्री होऊ शकतो. तुम्हाला तर माहिती आहे बी आर रँकमध्ये पण किती डिमित्री यूज करतात बंदी. अरे वा, याच्याकडे यू एम पी, अरे डबल वेक्टर, ओ अरे अरे बापरे मित्रांनो, अरे डबल वेक्टरवाल्या यू एम पीनं मारलं. थोडं बी चुकलं असतं तर मरतच होतो मित्रांनो. आता जर तुम्ही आता लोक व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला तो व्हिडिओ आवडत असेल आणि असे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये मराठी टाईप करा, तर मला कळणं अशी व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे. आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पुढे एक बांधा आहे, त्याला पहिले मारू आपण. अरे दोन आहेत, दोन आहेत मित्रांनो यार, इथं पहिले माघार घेऊ आपण. तर हे बंदे तर अलग अलग टीमचे आहेत, याची भांडणं लागली होती मित्रांनो इथे, याला पहिले मारू आपण. अरे मेलाच नाही अरे बांधा, हा चला चला डाऊन. तो इथं येऊ शकतो, मी त्याची किल चोरी केलेली आहे त्याच्यामुळे पहिले याला लुटून घेऊ मित्रांनो. मेडी मारण्याची गरज आहे आपल्याला, मारा त्याला सत्याहत्तरच्या एडी त्याला. अरे भाई भाई एकाच गोळीत राहिले यार ते पण, मी पण हो. चला जाऊ द्या मित्रांनो, इथंच आपला व्हिडिओ खतम झालेला आहे. आता ह्या व्हिडिओवर जर चांगला रिस्पॉन्स आला त्याच्यापेक्षा खतरनाक व्हिडिओ बनवू आपण मराठीमधून. आणि मराठी व्हिडिओ बनवण्यामध्ये तुमचा मला सपोर्ट आहे का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय भवानी, जय शिवराय.